JALNA जिल्ह्यातल्या लिंबे वडगाव दलित वस्तीमधल्या साठवण तलावाचं पाणी रस्त्यावरती आल्यानं तालुक्याचा संपर्क तुटलाय. लिंबे वडगाव पाटोदा शिवारामध्ये मुसळधार पाऊस पडलाय, त्यामुळे इथल्या साठवण तलावाच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे आणि तलावाचं पाणी हे थेट रस्त्यावरती आलंय. त्यामुळे लिंबे वडगाव दलित वस्तीवरनं तालुक्याला जाण्यासाठीचा जो नागरिकांचा संपर्क आहे तो तुटलाय. इथल्या नागरिक आणि विद्यार्थ्यांना जीवघेणा प्रवास सध्या करावा लागतोय. त्यामुळे ह्यामध्ये स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालून नागरिकांचा रस्ता सुकर करून द्यावा अशी मागणी आता स्थानिक नागरिकांनी ह्या ठिकाणी केली आहे.
मित्रांनो, लिंबेवडगाव तलाव आज जे झोपडपट्टी आहे आपली लिंबेवडगाव कैलासनगर इथली लोकसंख्या आहे ही. हे शाळातले छोटे छोटे लेकरं आहेत, यांना जायचं आहे शाळामध्ये तर नदीला पाणी आलेलं आहे. इथलं कोणताही सरकार, आपला तहसीलदार कोणी आलेलं नाही, गावातलं कोणीही दाखल झालं नाही. तरी बी ह्या लहान लहान लेकरांनी या फलाटामध्ये आज हे आजारी आहेत, यांना जायचं आहे. आता हे पाण्याची पातळी तुम्हाला दाखवत आहे. पाण्याची पातळी पहा, पाण्याची पातळी त्याकडील जाय, पाण्याची पातळी पहा किती आहे. आता इथून वाहन जात नाही, कान जात नाही. आता ह्या रस्त्यावरील कमीत कमी एकशे सात कुटुंब राहतात. एकशे सात कुटुंबांनी गावात जायचं कसं, म्हणत्याला जायचं कसं, यायचं कसं, यायचा प्रश्न झाला आहे. हे अशा लहान लहान लेकरं आहेत शाळातली, हे व आजारी पडलेले आहेत, यांना आता दवाखान्यात जायचं आहे, यांनी जायचं कसं असा प्रश्न पडला. यायच्या भीतीचं वातावरण झालेलं आहे. यायच्याकडं कोणताही तहसीलदार आला नाही, कलेक्टर आला नाही, कोणीही आलं नाही. हे पाताळ्याच्या पाण्याचा तुंब इतकं झालेलं आहे. आता हा हा जे हे एक, एक महिनाही पाणी समजा इथून वसरत नाही तर आमचं जे लिंबेवडगाव फलाट आहे स कैलासनगर यायचं जायचं यायचं आजच आमचा म्हणजे संबंध कटलेला आहे. तर आम्हाला प्रश्न पडला की आम्ही जायचं कसं, मग त्याला यायचं कसं. शा.